उद्या टिफिनला काय करायचं याचा विचार जर का रात्रीच करून ठेवला तर सकाळी धावपळ होत नाही. चला तर आज आपण नगरी ठसका या चॅनलमध्ये चमचमीत अशी मुगाची भाजी करूयात. टिफिनसाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे, झटपट होते, एक साधारण पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी शिजून होते. आणि त्याचबरोबर मी इथे बटाट्याचं कालवणसुद्धा केलेलं आहे. याचा व्हिडिओ जर का तुम्हाला पाहायचा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, याचासुद्धा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेन. त्याचबरोबर तुम्ही जर का अजून आपल्या नगरी ठसका या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज नवनवीन रेसिपीज या चॅनलवरती अपलोड करत असते. चला तर वेळ वाया न घालवता आता आपण व्हिडिओकडे वळूयात. मी इथे रात्रभर पाण्यामध्ये भिजवलेले मूग घेतलेले आहेत. हे आमचे घरचे मूग आहेत. एक साधारण सहा ते सात तासांसाठी हे मूग भिजणं जास्त गरजेचं असतं, यानेच ही आपली भाजी एकदम मऊसूद अशी शिजून तयार होते. तर आता याच्यात सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. ही भाजी आज आपण कुकरमध्ये करणार आहोत, तर त्यासाठी मी इथे कुकर गरम करून घेतला आहे. त्याच्यामध्ये तेल गरम करून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की मग त्यानंतर याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या घालून झाल्या की मग याच्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे. हिंगाचा फ्लेवरसुद्धा खूप छान लागतो ह्या भाजीला, खूप खमंग अशी फोडणी बसते हिंगाने. त्यानंतर त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत ठेचून, त्या घालून घ्यायच्या आणि एखाद मिनिटभर तेलामध्ये छान असा हा लसूण लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण चांगला लाल झाला की मग याच्यामध्ये मी एक मोठा कांदा घेतलेला आहे स्लाईस करून, तो घालून घ्यायचा आणि कांदासुद्धा चांगला ट्रान्सलुझंट होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. पळीच्या साहाय्याने किंवा उलथण्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने त्याच्या पाकळ्या सेपरेट करून घ्यायचा, जेणेकरून तो एकसारखा भाजला जातो कांदा. व्यवस्थित कांदा परतून झाला की मग आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे एक मध्यम साईजचा टोमॅटो, जो मी बारीक चिरून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा. टोमॅटो घातला की लगेचच थोडंसं मीठ घालायचं त्याच्यावरती, जेणेकरून टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो आणि पटकन शिजला जातो. टोमॅटोसुद्धा चांगले सॉफ्ट झालेले आहेत, छान असे परतले गेलेले आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. मी इथे पाव चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा नगरी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जो कांदा लसूण मसाला अवेलेबल आहे तो तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर याच्यामध्ये मी साधारण एक चमचा मी धणा पावडर घातलेली आहे, एक चमचा लाल तिखट घालायचं. आता हे सगळे मसाले छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मसाल्यांना छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला भिजवलेले मूग घालायचे आहेत. मूग घालून झाले की मग हे मूगसुद्धा आपल्याला एक साधारण पाच ते सात मिनिटांसाठी ह्या मसाल्यांसोबत परतून घ्यायचे आहेत.
मूग परतून झाले की मग याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला मूग बुडतील इतपतच घालायचं आहे, कारण ही भाजी मी टिफिनसाठी करणार आहे, त्यामुळे जास्त पातळ नाही करणार, थोडीशी सुकी अशी ही भाजी करणार आहे, त्यामुळे मूग बुडतील इतपतच याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालून झालं की मग असं ढवळून घ्यायचं. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, व्यवस्थित सगळं ढवळून घ्यायचं आणि कुकरची झाकण लावून एक साधारण आपल्याला एक दोन शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यामध्ये आरामात हे मूग शिजले जातात, कारण आपण हे रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. मी कुकर थंड करून घेतलेला आहे. त्यानंतर कुकरचं झाकण काढून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता इथे मस्त अशी चमचमीत अशी मुगाची भाजी रेडी आहे. आता हे मूग शिजले आहेत की नाही ते मी दाखवते तुम्हाला. तुम्ही बघू शकता एकदम मऊसूत असे मूग हे शिजलेले आहेत. बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि फुलके, चपाती, भाकरी किंवा भातासोबतसुद्धा ही भाजी भन्नाट लागते. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कशी झाली हे कमेंटमध्ये मला सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा भेटूया अशाच झणझणीत चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.